श्री संती गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळ वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व धर्मादाय कार्यक्रमाचे आयोजन करीत असते. श्री संती गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळ, संती रोड, दारोडकर चौक, सेंट्रल एव्हेन्यू, नागपूर तर्फे गणेशोत्सवाच्या सलग अडुसष्टाव्या वर्षी श्री जगन्नाथ मंदिर जगन्नाथपुरी गेल्या वीस वर्षांपासून नागपूरचेच नव्हे तर संपूर्ण विदर्भाचे भूषण वाटावे अशी मंडळाने आपली ख्याती निर्माण केलेली आहे. मंडळाने यापूर्वी संत श्री गजानन महाराज मंदिर शेगाव, जंग आझादी की, श्री साईबाबा मंदिर शिर्डी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर, तिरुपती बालाजी मंदिर, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, श्री मीनाक्षी टेम्पल मदुराई, श्री रेणुका देवी मंदिर माहूर इत्यादी सुप्रसिद्ध मंदिरांच्या प्रतिकृती तयार करून नागपुरात नव्हे तर संपूर्ण विदर्भात एक आपली विशेष व आगळीवेगळी ख्याती व ओळख निर्माण केलेली आहे. जवळपास चार लाखांच्या वर भाविक मंडळाच्या या उत्सवाला दहा दिवसात भेट देतात. गेल्या अनेक वर्षांपासून मंडळाला मूर्ती, सजावट, विषय, संकल्पना व एकूण सर्व व्यवस्था यासाठी नागपूर पोलीस आयुक्तालय नागपूरतर्फे AdarshGaneshotsav स्पर्धेचा नागपूर शहरातून प्रथम पुरस्कार प्राप्त होत असून विविध संस्थांद्वारे सुद्धा मंडळाचा गौरव करण्यात येतो, अशी माहिती संयोजक संजय चिंचोले यांनी दिली.
यंदा जगन्नाथपुरीचा देखावा आपण इथे स्थापित करत आहात, नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि काय सांगाल?
नमस्कार. आमचं हे गणपती उत्सवाचं सलग सिक्स्टी एट इयर आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आमचा हा गणपती सुरू झाला आणि एकोणीसशे अठ्ठावन्नपासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये आम्ही नागपुरात हा गणपती साकारतो. परंतु गेल्या वीस वर्षांपासून आम्ही नागपुरामध्ये आपल्या विदर्भाचे, आपल्या महाराष्ट्राचे आणि आपल्या देशाचे जे प्रख्यात मंदिर आहेत त्या मंदिराची साक्षात प्रतिकृती आम्ही तयार करतो. आम्ही याआधी या वीस वर्षांमध्ये नागपुरामध्ये शेगाव, शिर्डी, पंढरपूर, कोल कोल्हापूर, तिरुपती, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, जेजुरी, पिठापुरम, मैहर, वृंदावनचं बांके बिहारी मंदिर, गेल्या वर्षी माहूरचं रेणुका मंदिर साकारलं होतं. आणि यावेळेला असं वाटलं की जगन्नाथपुरी इतकं मोठं ऐतिहासिक स्थान आहे देशातलं, त्याची जी काही प्रचिती आहे, त्याचा इतिहास हा पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, तर असं मंदिर का बरं आपण तयार नाही करत नागपुरा नागपुरामध्ये? कारण की अनेक लोक नागपुरातून त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. अशा लोकांसाठी नागपुरातच साक्षात जगत जगन्नाथ भगवानाला या ठिकाणी निमंत्रित करावं, त्यांनी या ठिकाणी यावं आणि साक्षात मंदिर या ठिकाणी साकारावं असा आमचा प्रयत्न आहे. त्या मंदिराचा फ्रंटेज, तिथला कळस, तिथला ध्वजा, तिथल्या मूर्त्या, तिथला प्रसाद, तिथली आरती, तिथले ब्राह्मण, तिथले आचारी, तिथलं एकंदर वातावरण आम्ही नागपुरात साकारण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर सत्तावीस तारखेपासून सहा सप्टेंबरपर्यंत नागपुरामध्ये संतीमध्ये साक्षात जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे, जगन्नाथपुरीला जगन्नाथ भगवानचं, तर जगन्नाथ भगवानच्या जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती आम्ही नागपुरात साकारतो आहे. सगळ्या लोकांना, सगळ्या नागपूर नागपूरकरांना या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि गणपती बाप्पासोबत साक्षात जगन्नाथ भगवानचं दर्शन करावं.
भाविक येतील यंदा आणि त्यांच्या सुरक्षेचं नेमकं कशी काय व्यवस्था मंडळाने केलेली आहे?
चार ते पाच लाख लोक भाविक नागपूरचे आणि विदर्भाचे या ठिकाणी येतील असा मला विश्वास आहे. आणि त्यांची सगळी व्यवस्था, दर्शन व्यवस्था, चप्पल ठेवायची व्यवस्था, मेडिकल व्यवस्था, नंतर त्यांना म्हणता येईल सुरक्षा व्यवस्था, नंतर त्यांची पार्किंग व्यवस्था, ज्या काही व्यवस्था या सगळ्या आयोजनामध्ये असतात त्या सगळ्या व्यवस्थांचं आयोजन, त्याचं नियोजन, त्याचं प्लॅनिंग सगळे आमचे कार्यकर्ते करत आहेत. कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही नागरिकांना इथे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी आम्ही दक्षता घेऊ.
संती गणेश उत्सवाने हा एक निर्णय घेतला की यावेळेस जगन्नाथ भगवानचा इथं हे साकारायचं आहे, कारण की विविध वीस एकवीस वर्षां विविध देवस्थानाचे इथं स्वरूप त्यांनी दाखवलेले आहेत. जगन्नाथपुरीचा एक ऐतिहासिक आणि भगवान म्हटलं गेलेलं आहे जगन्नाथपुरीला. आजच्या कलियुगामध्ये भगवान हे साक्षात आहेत असा सर्वांचा विश्वास आहे. आणि जगन्नाथपुरी हे ऐतिहासिक धाम होतं आणि नागपूरकर भोसल्यांनी ते त्यावेळेस मुघलांपासून वाचवून, नवाबांपासून वाचवून त्या मंदिरात जीर्णोद्धार केला आणि सतराशे बावन्नमध्ये ही रथयात्रा जगन्नाथची सुरू झाली आणि सतराशे एकावन्नमध्ये या मंदिराचं जीर्णोद्धार पुन्हा भगवानांना तिथं स्थापना केली. आणि त्यावेळेसपासनं ह्या नागपूरचं, या महाराष्ट्राचं एक नातं त्या मंदिराशी हे जुळलेलं आहे आणि म्हणूनच हे मंदिर या ठिकाणी आज साकारत होत आहे आणि लोकांना ते दर्शनासाठी त्याच पद्धतीने सर्व पूजा विधी प्रसादापासून सर्व व्यवस्था त्याचप्रमाणे इथं होणार आहे. जे भाविक तिथं जाऊ नाही शकत त्या लोकांसाठी एक आम्ही म्हणतो सुवर्ण योग आहे आणि त्या लोकांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावं आणि साक्षात भगवान म्हणजे गणेशासोबत भगवान जगन्नाथांचा बी आशीर्वाद त्यांना इथं मिळेल असा पूर्ण विश्वास आहे. आणि संती गणेश मंडळाने जो प्रयत्न केला तो गेल्या एकवीस वर्षांपासून मी स्वतः साक्षी आहे, मी बघतो आहे की जे जे स्वरूप यांनी बनवलेलं आहे ते साक्षात प्रत्यक्ष तिथं जातात, ते पुरी माहिती घेतात, तिथले काही लोक बोलवतात आणि त्याप्रमाणे ते आयोजन करतात. जगन्नाथपुरीचे बी आयोजन तसंच होणार आहे त्याचा मला विश्वास आहे. आणि आपण सगळ्यांना बी विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवाल, पण आपण बी सहकुटुंब आपल्या सहकाऱ्यांबरोबर, आपल्या मित्रांबरोबर आपण येऊन बी आपण दर्शन घ्यावं.
ShriSantiGaneshotsav व सांस्कृतिक मंडळ दरवर्षी विविध संकल्पना व विविध सुप्रसिद्ध मंदिरांचा प्रतिकृती, तेथील पूर्वसंस्कृती, परंपरा व धार्मिक वातावरण तयार करून लोकांसाठी एक वेगळेपण प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करीत असते. यावर्षी श्री जगन्नाथ मंदिर जगन्नाथपुरी, ओडिशा या सुप्रसिद्ध मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकार करण्यात येत आहे. बुधवारी श्रीची विधिवत स्थापना आहे. गणेशोत्सवादरम्यान दररोज नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने कॅमेरे तसेच मेटल डिटेक्टर, अग्निसुरक्षा यंत्र, त्याचप्रमाणे पंधरा ते वीस सुरक्षाकर्मी तैनात राहणार आहेत व मंडळाचे जवळपास एकशे पन्नास ते दोनशे महिला व पुरुष कार्यकर्ते भाविकांच्या दर्शन व्यवस्थेसाठी सज्ज राहतील. याप्रसंगी गिरीशजी व्यास, राजेश श्रीमानकर, मिलिंद जोशी, अखिल वल्लोकार, रुपेश मोहता, दिनेश चावरे, रुडीश दुबे, मंगेश वढ्याळकर, मुकुंद सपकाळ, अनिल जोशी, प्रदीप वढ्याळकर, राजकुमार गुप्ता, प्रकाश नेउलकर, रोहन बोरकर इत्यादी उपस्थित होते. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाणे, Shankhanaad News, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.